जर ते जर कोणाच्या मनात असं असेल की मी धावतो आणि आठशे स्क्वेअर फूट मला भेटला पाहिजे, तर ते आम्हाला नको, ते आम्हाला मुळीच नको, अजिबात नाही. दुसरी गोष्टी राहिली वर खालीच्या, जसं की विजयच्या आहे, आज आम्ही लहानपणापासून बघतोय, सुंदराबाई चाल आमच्या समोर बनलाय वन प्लस वन मध्ये. बाकी हा जे जुना आहे वन प्लस वन, एक माहिती मला माहिती पडलेला म्हणून मी सांगतो की एक वयस्कर माणूसने सांगितलेला की त्याच्या मित्राच्या पण असा वन प्लस वन होता, म्हणजे खालच्या चालीच्या जे होता त्यांच्याकडे पेपर होता, वरच्या चालीच्या पेपर नाही होता. तर त्यांनी तर काय केलं, बीएमसी मध्ये जाऊन या कुठे करून त्याला समोरच्यानी बोलला तुम्ही ते पेपर तुमच्या नावावर जे काय आहे ते तुम्ही करून घ्या, नाहीतर पुढे तुम्हाला त्रास होईल, भेटणार नाही भेटणार. तर मी हेच बोलतो की तुम्ही जे आहे वन प्लस वन मध्ये तुम्ही एकदा जाऊन आपल्या नावावर पावती बुक करून घ्या, कारण हे आजपासून नाही, लय जुना चाल आहे. तुम्ही दाखवा की ह्याच्यावर.